नमस्कार, मी Sonali Mayure. श्रावणातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. रक्षाबंधन ऑगस्ट महिन्यात एकोणावीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण यंदाच्या राखी पौर्णिमा सणावर भद्राचे सावट आहे. तर भद्रा दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे, त्यामुळे दीड वाजेनंतर दिवसभर राखी पौर्णिमा साजरी करता येणार आहे. यंदाचा रक्षाबंधनाचा योग हा वैशिष्ट्यपूर्ण आहे. या दिवशी श्रवण नक्षत्र, पौर्णिमा आणि सोमवार या तिन्ही तिथी असल्याने सर्वार्थ सिद्धी योग बनला आहे. सर्वार्थ सिद्धी योग आणि रवियोग सुद्धा आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपासून आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत राहील. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून सहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून मिनिटांपर्यंत हा रक्षाबंधनाचा सर्वोत्तम योग आहे. भद्रा असताना राखी बांधू नये, कारण भद्रा हिला शनिदेवाची बहीणही म्हटलं जातं. रक्षाबंधन आणि होलिका दहनात भद्राचे सावट असेल तर त्याला निषिद्ध मानलं जातं. तिथी, वार, नक्षत्र, करण मिळून पंचांग बनते. तिथीच्या अर्ध्या भागाला करण म्हटले जाते आणि विष्टीकरणाला भद्रा असे म्हटले जाते. हिला आपण शनिदेवाची बहीणही म्हणतो. भद्रा काळात राखी बांधू नये, तसेच या काळात शुभकर्म देखील करू नये, कारण लंकापती रावणाच्या बहिणीने जेव्हा भद्रा योग असताना त्याला राखी बांधली होती तेव्हा रावणाच्या सर्वनाशाला हे देखील एक कारण होते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी काळे कपडे घालू नये, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. तुटलेला तांदूळ कपाळावर कधी लावू नये आणि राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वेकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे करावे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.